सर, आजच्या या अ, अनोख्या कार्यक्रमाच्या संदर्भात काय सांगाल?
रामकृष्ण हरी. हा एक Maharashtra तील पुण्य आणि पवित्र असा एक सोहळा आहे. उद्याच्या ज्या आषाढी वारीनिमित्त Maharashtra भरातून नव्हे तर पूर्ण देशाभरातून या वारीसाठी अ, सर्व भक्तिमय वातावरणात भक्त जात असतात. तीच संस्कृती आपल्या देखील पाल्यांना भविष्यात मिळावी. हा सोहळा काय, हा आत्तापासूनच जर अशा कार्यक्रमातून जर आपल्या पाल्यांना मिळत गेला तर नक्कीच पुढं चालून त्यांना हे संस्कार घडत असतात. म्हणून प्रत्येक शाळेमध्ये असे वारीचे कार्यक्रम घेऊन हे आपल्या पाल्यांना व पालकांना एक जरी आपल्याला वारीत नाही जाता आलं, पण अशा छोट्याशा ठिकाणी का होईना पण आपले पाल्य नेऊन आपण अशी जर वारी संपन्न केली तर नक्कीच भक्तिमय वातावरणामध्ये आनंद मिळतो आणि आपल्या देखील मुलांना हे एक प्रोत्साहन मिळतं की आपण देखील या भक्तिमय वातावरणात आपण सामील आहोत.
काय नाव आपलं?
मुकेश आहे.
सर, आजच्या या ठिकाणी उद्या होणाऱ्या अ, आषाढी एकादशीच्या संदर्भामध्ये तुम्ही अनोखा तुमच्या शाळेमध्ये एक कार्यक्रम घेतला, काय सांगाल या संदर्भात?
फर्स्ट आयडिया इंटरनॅशनल स्कूलमध्ये आज हा आषाढी एकादशी सोहळा त्या ठिकाणी अ, संपन्न होत आहे. हा संपन्न होत असताना अ, Maharashtra ला जी संतांची भूमी म्हटली जाते, तर त्या भूमीमध्ये हा अनोखा सोहळा त्या ठिकाणी पार पडत आहे. आणि अ, उद्या पंढरपूर येथे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जो आषाढीचा महा अ, कुंभ अ, सोहळा जो स- पा पार पडणार आहे, तर त्यासाठी अ, प्रत्येक Maharashtra मध्ये प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी हा उपक्रम नसून हा त्या ठिकाणी आपली Maharashtra ची संस्कृती जोपासणारा आणि साधू संतांची भूमी म्हणून ओळखणारा हा सोहळा आहे. त्यामुळे अ, हा सोहळा या स्कूलमध्ये छोट्या पद्धतीने का होईना त्या ठिकाणी आम्ही संपन्न करतो आहोत.
काय नाव आपलं?
अ, योगेश राऊत.